हाय फ्रेंड्स, तर मी अश्विनी पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. तर पाहू शकताय तुम्ही म्हणशाल भुयारी भुयारात हे काय, तर भुयारात आपण आलेलो आहोत. तर हा व्हिडिओ असणार आहे कन्हेरी मठ येथील. तर आपल्या पहिले दोन पार्ट आलेले आहेत आणि हा तिसरा पार्ट असणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. अगदी जे जुने इतिहासातील ज्या गोष्टी होत्या त्या इथं आपल्याला अनुभवायला मिळणार आहेत. तर व्हिडिओ ला कंटिन्यू राहा. तर हा जो इकडून तर पहिल्या जे दोन पार्ट ज्यांनी पाहिले त्यांच्या लक्षात येईलच. आपण तिसऱ्या पार्टमध्ये येताना ह्या भुयारामधून जायचं आहे आणि इथं लाईटची सुद्धा व्यवस्था केलेली आहे. थोडाफार असा उजेड येतो, जास्त काही उजेड इथं येत नाही. आणि हे सगळं बनवलेलं आहे, आर्टिफिशियल आहे. तर पहा ह्या मूर्त्या वगैरे खूप छान छान आहेत. तर तिथं लिहिलेलं पण आहे सगळं काय आहे हे जुन्या काळातील. तर आपले जे देवदेवतांचं इथं सर्व काही हे आहे. तर थोडंसं इथं आम्ही फोटोशूट वगैरे केलं आणि त्यानंतर हे जे आहे रामाचं जे शबरीने ती बोरं वगैरे इतकी रिअल होती, म्हणजे एवढी छान होती बनवलेली. खूप सारा असं खूप छान असं बघण्यासारखं आहे. तर इथून बाहेर जवळजवळ हा ह्याच्यातच जवळजवळ पंधरा वीस मिनटं पाहण्यामध्ये जातात किंवा जास्तही जातात, आपण पाहू त्यावर तितकं डिपेंड आहे. तर त्यानंतर बाहेर निघालं की आपल्याला भव्य असे देखावे इथं बघायला मिळणार आहेत. तर छान असा हा व्हिडिओ आहे. तर पहा इकडून आहे ना शिष्य बसलेले आहेत, त्यांचे गुरु आहेत, तोही इथं देखावा दाखवलेला आहे. झाडं अशी खूप छान दाखवलेली आहेत, एकदम छान. तर असं हे सर्व आहे. इथं सगळं काही आपल्याला वाचायला भेटणार आहे. खूप सारी इथं गर्दी होते. आम्ही सकाळच्या वेळेत आल्यामुळं थोडंसं आम्हाला हे झालं, पण त्यानंतर इतकी गर्दी झाली होती की अक्षरशः आम्हाला गाडी पण काढता येत नव्हती तिथून, एवढी गर्दी झालेली होती. तर जुने हे गोष्टी आहेत ना, ह्या सगळ्यांसाठी खूप हे राहणार आहेत. तर सगळ्यांनी हे अगदी म्हणजे सगळ्यांसाठी हे आहे आणि सगळे इथं पाहू शकतात. इथं येऊन इतकं छान आहे. अगदी वृद्ध माणसं असतील, लहान मुलांसाठी तर स्पेशली खूप छान आहे. तर पहा झाडं जी पानं आहेत ना ती सुद्धा इतकी छान होती ना. इथं दाखवलेलं आहे बघा, राजहंस I think. तर त्याची शिकार केलेली शिकाऱ्यांनी दाखवलेली आहे. असं तुम्हाला सगळं काही इथं बघायला भेटणार आहे. असा इतका देखावा तर कुठेच पाहायला मिळणार नाही, इतकं सुंदर आहे. तर रात्री आम्ही दर्शन घेतलं आणि त्यानंतर मग इकडे गेलेलो होतो अंबाबाईचं. आणि सकाळी इकडे येऊन अजून आम्हाला बरेच हे करायचे आहेत, तर ते पण तुम्हाला व्हिडिओ थ्रू सर्व बघायला मिळेलच.
तर बऱ्याचशा गोष्टी अशा मी त्याच्यामध्ये तुमच्याशी जवळजवळ सगळं शेअर केलेलं आहे. त्याच्यानंतर पुढं पहा, ह्याच्यामध्ये खूप सारं तुम्ही म्हणशाल इतकं काय आहे, पण पहा इथं संत आपले जे महात्मे संत होऊन गेले, रामायणातील जे काही असेल ते पण इथं हुबेहूब दाखवलेलं आहे. तर छान आहे हा कोल्हापूर परिसर, तर तुम्हाला माहीतच असेल, स्पेशली खूप छान आहे हा पाहण्यासारखा. इकडून थोडंसं उजेडासाठी ठेवलेलं आहे जागजागी, कारण खूपच हे आहे खाली त्याच्यामुळं. तर अशा बारीक सारीक आम्ही खूप काही गोष्ट, तर झाडावर माकडं पण किती छान दाखवले बघा, आपले बजरंगबली आहेत ते, तर त्यांचंही दाखवलेलं आहे. तर कोल्हापूरपासून अगदी एक बारा तेरा किलोमीटरवरच हे हा मठ आहे. ह्या मठामध्येच हे तुम्हाला सगळं बघायला भेटणार आहे. मिररचं पण आहे त्याच्यामध्ये, जे काही लहान मुलांचे गेम्स असतात तेही इथं आहेत. म्हणजे सगळंच इथं अगदी दिलेलं आहे. अगदी वन डे ट्रिप म्हटलं ना तरी आरामशीर म्हणजे आपण करू शकतो. आता आम्ही सकाळी लवकर आलो होतो इथं नऊ वाजताच, तर तरी आम्हाला दोन तीन वाजले होते बाहेर निघायला. म्हणजे इतकं तरी आम्ही थोडंसं असं घाई केली. बाकीच्या तर जे काही आयुर्वेदिकचा बाहेर होतं तेही आम्ही काही पाहिलं नाही. तर सर्वच असं काही इतकं पाहण्यासारखी इथं चित्र रेखाटलेली आहेत. पाहू शकता ह्या ह्या गुहेमधून जवळजवळ बराच वेळ आपला, आणि अगदी उन्हाळा होता पण इतकी छान इथं म्हणजे इतका गारवा होता ना की बास रे बास. वरून पण इतकं सुंदर म्हणजे इतकी झाडं वगैरे सर्व काही इथं छान त्याचा मेंटेनन्स ठेवला जातो आहे. असा हा शेवटपर्यंत पाहण्यासारखा असा व्हिडिओ आहे. तर त्याच्यानंतर पहा इथं आहे ना हे दाखवलेलं आहे, जो आपलं कुत्रा दाखवलेला आहे. परत जे काही त्यावेळेस जे धनुष्यबाणाने हे करायचे ते पण दाखवलेलं आहे. पुढं आल्याच्या नंतर इकडं बघा रामाचं सीतेचं ते पण सगळं असं दाखवलेलं आहे. तर इतकं म्हणजे सुंदर आहे पाहण्यासारखं. तर चला असंच व्हिडिओला कंटिन्यू राहा. तुम्हाला पुढं पण मी खूप असं काय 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 दाखवत आहे, तर तेही तुम्ही पाहत राहा. आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पहा इथं शबरीची जी बोर आहेत ना पाहू शकता, शबरी प्रभू रामचंद्रांना ही बोर आहेत ना खाऊ खायची, ते आंबट लागलं तर ती टाकून देत होती. प्रभू रामचंद्रांची ती भक्त होती इतकी चांगली, आणि त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी तिने हे केलेला होता. तर ते पण इतकं हुबेहूब इथं दाखवलेलं आहे. तर सगळ्या कृती ह्या ज्या आहेत त्या हुबेहूब होत्या. अगदी त्यांचे वस्त्र होते ते सुद्धा जे काही त्यांचे दागिने असतात पूर्वीच्या काळी घातले जायचे ते पण पहा तुम्ही, किती सुंदर इथं दाखवलेले आहे. कृष्णाचं पण दाखवलेलं आहे. म्हणजे सर्वच काही इथे व्यवस्थित असं दाखवलेलं आहे. जागजागी लाईटची सोय आहे, उजेडाचं आहे. आणि हे जे भव्य देखावे, हे फक्त देखावेत ना, माझ्या माहितीप्रमाणे मी लहान असताना आहे ना कुठेतरी गणपती वगैरे बसायचे, आम्ही ते गणपती वगैरे पाहायला जायचो सगळे, आणि तिथं असा कुठेतरी देखावा एखादा, पण ही इतके खूप सारे असे देखावे आहेत. त्यानंतर हे पहा, आपल्याला सगळा इतिहास म्हणजे इथून समजेल इतपत इथे दाखवण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. तर व्हिडिओ सर्व असा व्हिडिओ डीपमध्ये आहे, ह्याच्यामध्ये कुठलंही काही मिस केलेलं नाही आहे, तर सगळ्यांना पाहता येईल. तर पूर्वीच्या काळी जे वैद्य असायचे पाहते असे ना तपासणी करायचे. पूर्वी इतके काही डॉक्टर वगैरे इतकं काही नसायचं, तर हे अशी तपासणी पूर्वी व्हायची. तर वैद्य असायचे ते झाडपाल्यापासून जे औषधं वगैरे असायची ती दिली जायची. तेव्हा काही इतके डॉक्टर वगैरे मेडिसिन्स वगैरे असं काही नव्हतं. तर ह्याच माध्यमातून लोकं बरी व्हायची, लहान मुलं बरी व्हायची, त्यांच्यावर औषध उपचार केले जायचे असा हा. आणि असं हे जुनं वास्तव होतं. तर इकडं पहा, ज्या टायमाला पहिल्यांदा पहिल्यांदा जी शस्त्रचिकित्सा होत होती तर ती या पद्धतीने व्हायची बघा. मला म्हणजे माझ्या तरी माहि माहितीप्रमाणे जे मृत व्यक्ती आहेत त्यांच्यावर हा आधी हे केला जायचा आणि त्यांचे इथं सांगाडे पण लावलेले आहेत, तर तेही पाहू शकताय तुम्ही. तर असा हा जुना जुन्या लोकांचा हे होता. तर किती छान ते दिवस, तर त्यातले थोडे दिवस आम्ही पण अनुभवलेले आहेत. आम्ही लहान असताना आहे ना लाईट पण नसायची तेव्हा, म्हणजे लाईट आली होती पण लोड शेडिंग होतं. माझ्या मामाच्या गावी तेव्हा तर लाईटसुद्धा नव्हती, पाणीसुद्धा नसायचं, पाणीसुद्धा इतकं लांबून लांबून आम्हाला आणावं लागत होतं. आणि खूप सारं म्हणजे ना स्ट्रगल होता त्या लाईफमध्ये, खूप कष्ट होते, मेहनत होती, पण तरी पण लोकं सुखी होती आणि सुखी असणं महत्त्वाचं आहे. आत्ता काय सगळं आलेलं आहे पण माणूस सुखी नाही आहे. कोणाला ना कोणाला काही ना काही आहे. त्यात कॉम्पिटिशन वाढल्यामुळं खूप साऱ्या गोष्टींचा इथे सामना करावा लागत आहे. तर पहा इथं ना हे सोनं बनवण्याचा इथं हे आहे. सोनं कसं बनवतात तर अगदी खाणीतून सोनं काढून ते कसं वितळवायचं, कसं गरम करून त्याच्या प्रक्रिया होती, हे पूर्ण तिथं दाखवलेलं आहे. आणि पूर्ण सोनं कसं बनतं हेही तिथं सांगितलेलं आहे. तर छान अशा चुली लावलेल्या आहेत, लाकडं ती पण सर्व अशी आर्टिफिशियल, म्हणजे खूपच आहे छान.
तर इथं पहा सी सी टी व्ही कॅमेरे वगैरे तुम्हाला सगळी इथं सोय आहे, सगळं तुम्हाला इथं पाहायला मिळेल. तर इथं कुठल्याही प्रकारचं म्हणजे हे होणार नाही, याची स पूर्णपणे दक्षता घेतलेली आहे. तर ही इथं सोनं करायचं हा त्यांनी पूर्ण हे दाखवलेलं आहे. तर हेच सगळं काही इथून आपल्याला अनुभवायला. आणि अजून एक गोष्ट अशी आहे की इथं स्वच्छता खूप आहे. स्वच्छता मेंटेनन्स खूप असल्यामुळं स्वच्छतेला खूप सारे त्यांनी कामगार लावलेले आहेत आणि खूप सगळं असं व्यवस्थित आहे. म्हणजे वन डे ट्रिप तर अगदी आरामात तिथे होईल. तर लांबची आपल्या इकडून जाणारे लोक कोल्हापूरमध्ये वन डे ट्रिप म्हणजे ते दुपारपर्यंत पाहू शकतात, पण तिथल्या लोकांसाठी अगदी जवळपासच्या तर वन डे ट्रिप मस्त होईल. अगदी सकाळी गेलं आणि ह्या ह्या ठिकाणी ना जी तर आता मी आपण ज्यावेळेस एंट्री केली ना त्यावेळेस खूप साऱ्या म्हणजे खूप मोठी अशी सहल होती. तर अगदी त्यांच्या दोन चार गाड्या होत्या, तर ती लोकं आलेली होती सहल घेऊन. तर स्पेशली मुलांसाठी तर हा ब्लॉक छानच आहे, त्यांना सगळं काही इथं अनुभवायला भेटणार आहे. जुने लोक, परंपरा हे सर्व काही. तर स आम्ही जरा लवकर असल्यामुळे इतकं गर्दी नव्हती, नंतर खूप गर्दी वाढायला लागलेली होती आणि परिसर मोठा असल्यामुळे गर्दी म्हणजे थोडं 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 स्पॉट सगळे कवर करतात, त्याच्यामुळे इतकं काही वाटत नाही. तर अगदी पुढे गेलं ना काही इथं खूप तहान लागलेली होती, मग आम्ही इथं थोडं थंड घेतलं, थंड पाणी पण पिलो आणि त्यानंतर पुढं पुढचं बघायला आम्ही गेलो. तर असा हा आपला छान असा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलेलं नाही तर अजून आपला पार्ट फोर पण येणार आहे, कारण खूप मोठा व्हिडिओ होईल म्हणून मी जवळजवळ दोन चार पार्ट केलेले आहेत, तर तुम्ही ते नक्की बघा. आणि भेटूयात आपण एका पुढील व्हिडिओमध्ये. तर सर्वांना आहे ना बाय बाय. तर पुढचाही व्हिडिओ आपला हाच असणार आहे. हा हे व्हिडिओज आपले खूप असे झालेले आहेत.